लग्न आहे की डान्स बार? लग्नातील पार्टीचा व्हिडिओ पाहून कोकण हार्टेड गर्ल होते ट्रोल. नेटकरी म्हणाले, हीच का ती कोकणची संस्कृती? तर नक्की काय घडलं आणि का होते ही कोकण हार्टेड गर्ल ट्रोल हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून ओळख असलेली ankita walawalkar म्हणजेच कोकण हार्टेड गर्ल, तिचं नुकतंच लग्न झालं आहे आणि ती लग्नात लग्नबंधनात अडकली आहे. गेल्या चार दिवसापासून तिचा लग्न सोहळा सुरू होता. या काळात हळदी समारंभापासून ते लग्नविधीपर्यंत असे वेगवेगळे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले. कोकण हार्टेड गर्ल तिच्या लग्नानिमित्त खास डान्स पार्टीचं आयोजन केलं होतं. तिच्या पार्टीत अनेक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर देखील सामील झाले होते. या आमंत्रितांनी मोठ्या उत्साहात पार्टी साजरी केली, डान्स केला. मात्र या कारणामुळे कोकण हार्टेड गर्ल सध्या ट्रोल होते. इंस्टाग्रामवर पोस्ट केलेल्या पार्टीच्या व्हिडिओवरून नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या कमेंटसुद्धा केलेल्या आहेत. तर एका नेटकऱ्याने कमेंट केले, हे लग्न आहे का का डान्स बार, बाकींना काहींना कळेना. तर दुसऱ्या एका नेटकऱ्याने कमेंट केले, हीच का ती कोकणची संस्कृती, म्हणून कोकण हार्टेड गर्लला ट्रोल केला आहे. तर काही नेटकऱ्यांनी अंकिताला पाठिंबा देखील दिला आहे. तिचं लग्न आहे, तिला हवा तसा ती सोहळा करेल. लोकांना अशा पद्धतीने उत्सव साजरा करता येत नाही, त्यामुळे ते दुसऱ्यांना नावबोट ठेवले जात आहे, असं म्हणत एका नेटकऱ्याने अंकिताला पाठिंबासुद्धा दिला आहे. तर एका नेटकऱ्यांनी तिला डबल ढोलकी म्हटलंय, तर दुसऱ्या नेटकऱ्याने चांगलंच खडसावलंय. तुम्ही तिचे इंस्टाग्राम खाते तपासून पहा, तिने लग्न सर्व विधी संस्कृतीला धरून केलं आहे. तिचे लग्न आहे, तिने काय करायचं आणि काय करू नये हा तिचा प्रश्न आहे, असं म्हणत अंकिताला पाठिंबासुद्धा दिला आहे. तर ankita walawalkarच्या नवऱ्याचे नाव कुणाल भगत आहे. तो संगीत दिग्दर्शक आहे. त्याने आत्तापर्यंत अनेक प्रसिद्ध गाण्यांना संगीत दिलंय. बऱ्याच दिवसापासून ankita आणि कुणाल एकमेकांसोबत डेट करत होते. त्यांनी लग्न केलं आणि ankita walawalkar बिग बॉस मराठीमुळे चांगलीच प्रसिद्ध झोतात आली होती. तर तिच्या या संपूर्ण प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.